तर मंडळी, गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही निघालेलो आहे गणपती आणायला.
चला गणपती आणायला.
चला चला. हे मागं आपलं घर.
गुंडू, चला चला, पाऊस नाही तेव्हा.
इथं आपलं शूटिंग झालेलं, ढोल बिल वाजवून मिरवणूक. काय जो धुकं बघा, काय तर बघा समोर जो काय जो धुकं, पांढरे चादर हांतरला नाही जो.
तुमचा आणला.
शात बघा काय दिसतंय शात. धुकं किती आहे. गणपती बाप्पा मोरया.
काढू कुठे नेतोय?
मोरया.
बघ.
पाण्यात.
सारे बाप्पाच्या स्वागताला सज्ज होऊया. गणराया, हे गणराया, एकदंता विघ्नहर्ता गणराया.
मागून करा जरा, म्हणजे सर्व येईल.
हा, तू पण कर.
मुखी गोड गीत गाऊ, मुखी गोड
गणपती बाप्पा मोरया.
मुखी गोड गीत गाऊ, मुखी गोड गीत गाऊ तुझे हे मोरया गणराया, हे गणराया, एकदंता विघ्नहर्ता गणराया.
बाप्पा.
हे सोड खाली, हे पदर सोड ना.
त्यांनी बिल्डिंग नाही केलं.
याशिवाय वापरते.
साफ कर, पाणी भरलाय ते.
पैसे कापते.
भावा भावा तूच देवा, अमुच्या हातूनी घडो तुझी सेवा. बाप्पाच्या नावाचा, सारे बाप्पा गाऊ, मुखी गोड गीत गाऊ तुझे हे मोरया, आम्ही सारे तुझी लेकरे, आम्ही सारे तुझी लेकरे, तुझ विन देवा राहू कसे, तुझ विन देवा राहू कसे. कावा मार्ग तूच देवा, अमुच्या हातूनी घडू घडो तुझी सेवा, अमुच्या हातूनी घडो तुझी सेवा. नित्य सदा वाटे तुझा ठेवा.
असंच करायला पाहिजे. आम्ही सगळे मिळून असंच करणार.
पप्पा येते नाही.
सुटेल देह कधीतरी देवा.
गोल गोल.
हा, नाच. ए या ए ना. वा, तुझ्या. ए तू पण जा नाच. नाच ना. हो रे. सांगे. अरे ए शाबास, नाचा. मग कसं विचार कर, नाच ना. वन हा नाच मग, उलटा फेर, गोल फिरा. स्पर्श सुखाचा मन मला गाणी सरी. हा नाचा. नाचा बाप्पा. तुझ्या सावळी नाचा बाप्पा नाचा. सांगे.
पुष्प फुले गासकी गासकी झालमुळे.
हा. हा, नाचा नाचा नाचा.
इथे ना कुणाला परवा कुणाची, पाहतोया तोची अनंता हो, पाहतोया तोची अनंता, पाहतोया तोची अनंता. अरे गणपती बाप्पा, हे तू काय उघड्या डोळ्याने पाहतोस? हा माणूस किती हैवान झालाय आणि सतत भूकंप आणि या सुनामी अटॅकात हा माणूस सगळीकडे होऊन जातोय. विसरून दे रे नीती आणि म्हणते स्वतःला हे संत,
आणि बाबा वेगळी चाल मारणार आहे. वाजत पण नाही तर.
सुनामी लाटानी किती भूकंपानी बुडाली दुनियाई केलेल्या पापानी भोगती कर्म फळे.
लागल लागल.
ते वेगवेगळे कसं नाचताय.
<laughs>
जमलो.
भारी बाबा, भारी नाचतात. पप्पांमधला टॅलेंट बाहेर आला आज. <laughs>
दमणारच ना, आम्हाला दम लागतोय. कसं वाटलं?
पहिल्यांदाच बघितलं मी नाचताना एकदम.
मस्त. मग चाली माहित आहे तुम्हाला भरपूर. पहिले नाचायचे हो?
मग
मग पहिले पप्पा तुमचा नाच होता?
नाच होता पहिला. मग
पप्पांचा नाच पण होता, नमन.
लग्नाच्या अगोदर लय नाचलो.
पप्पांचा नाच पण होता, नमन पण होता, मावशी बनायचे, वाघात काम करायचे.
<laughs> गवळण. फारशात काम करायचो.
हा, मग एवढं सर्व टॅलेंट.
फारसा पण असायचा.
आता आज पहिला मी पण पहिल्यांदा नाच, <laughs>
आता सगळं आत गेलंय टॅलेंट, तेव्हा बाहेर आलं होता. <laughs>
आता पहिल्यांदाच नाचताना बघितलं तुम्हाला असं.
हा सर, बरेच दिवसां, बरेच वर्षां.
म्हणजे ते तुमचं म्हणजे माहिती आहे तुम्हाला चाली, म्हणजे पहिले करायचे हो ना नाच?
हा मग.
तुमचा नाच होता?
होय, मस्तपैकी मोठा नाच होता.
हम्म.
आम्ही प्रत्येक गावात असे बाहेर बाहेर गावात जायचो नाच.
<laughs> मग चालेल, आज आता गणपतीत एक मस्त चांगला नाच करू.
हा, Okay done.
हम्म. <laughs>
आता गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. मस्त बसलेली मूर्ती. सिंहासन बघ कसलं भारी आहे.
तिकडून कसं दिसतंय सेंटर?
नाही, एकदम राईटला वाटतंय ते.
हा, इकडेच वाटतं थोडं
इथे वाटतंय.
खाली घेऊ ना?
कोपऱ्यावरच घ्यायचं.
नाही नको खाली.
हा ठीक आहे.
हा, अजून पाहिजे?
हा बरोबर वाटतोय. एकदा बघ बाहेर. ठीक वाटत.
पोत घालतायत. सकाळच नाच केलेला आहे मोठा.
नाही आला.
मूर्ती बघा कशी आहे मस्त सिंहासनावर बसलेली. वा, सिंहासन मस्त.
कुठला घालायला तर तुमची पसंत.
सगळे घालूया.
सिंहासनावर बसलेला गणपती कसा वाटतोय?
छान छान छान. या खालीच असू दे ना.
आट असं ओपन वाटतो ना.
पाठात राहिला असता बाप्पा.
बसवलं.
आला असता पण.
हा.
ते बसूया काय?
काय आता?
हे मोदकाचं चालू नाही हा? ते दुसरं होतं, ते कुठं गेलं?
टेप लावायला पाहिजे.
जात आहे, गणपतीला सजवतायत.
बस.
वा.
आणि हे
हे टेप लावायला लागेल.
हवा घालतो, दिवसभर राहतो असं घालतो.
विसर्जनापर्यंत.
मांडी घालून बसलो मी. समय
कुठे ठेवायचं? धर, ठेव कुठं तरी. रांगोळी घालायची इथे जराशी. पाहिजे काय इथे?
पोती तेवढी घालते ना.
कुठं आहे?
ती बघ, ती बघ ह्या इकडच्या.
ती पोती दे रे.
देवाला घालते ना, घालते गणपती.
घ्या ती.
लावायचं का? या बसा.
अच्छा, अरे जानवा आहे तुझ्याकडे आणखीन एक?
ते तिथं आहे, तिथं आतमध्ये आहे.
डमाक डमडोल वाज.
मोरया तुझा रे नाद घुमला मोरया घुमला मोरया मोरया रे नाद घुमला. मस्त.
काय म्हणजे बुवा, गाणी कशी असावी? धडा धडा रक्त.
पप्पा हा, हा. मग करा.
On Qantas, let the magic of your Aussie adventure begin above the clouds. That's the magic of Australia in the sky.
या या शाबास. कोणही भगतांच्या मना लागली उडई भगतांच्या मनाला, कधी पाहिन कधी पूजिन.
नाचतो म्हणजे गणपती आले नाचायला हवं. हा
तुला बोलवलंय.
कशाला काहीतरी वेगळं.
हा, नाच, या या शाबास. हो हे गणा आस माझ्या लागली जीवा, हे गणा सांग मला येशील तू कवा. अरे अरे अरे, कृष्ण आलाय. <laughs> गवळाची मी राधा गोरी, डोईवरी भरल्या गागरी. हा.
कामना पूर्ती जय देव जय देव.
रत्नाचा चितपरा तुझ्या गौरी कुमारा, चंदनाचे ओठी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुनझुनती पुरे चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगल
मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
जय देव जय देव.
गौरा भोळा नयने विशाळा.
तर मस्तपैकी आपला बाप्पा विराजमान झालेला आहे. वा. आणि पण इकडे डान्स सुरू झाला आमच्या फॅमिलीचा. बाप्पा काय चांदाडीची पानं जाता होय
होय, नैवेद्य नैवेद्य नैवेद्य.
प्रसादाला नैवेद्य दाखवायला. आणि मम्मी इकडे मोदक बनवते. मम्मी इकडे हाताने मोदक बनवते. हे काय, हे काय, हे काय नाही, हे खेळणे आहेत. हे हाताने मोदक बनवते. हा.
मांडीवर बसलो गणपती, लुकू लुकू करतोय चांगला.
ओहो, चांगला
माझ्या पप्पानी गणपती आणला, त्याला मोदक बनवतो चांगला.
गणपती आणला. ओहो हो, मस्त हा. आवाज काय गोड आहे तुझा. मी काय झालं सगळं गणपती वगैरे बसवलेलं. आता आम्ही फिरायला हुंडगायला मोकलं, जो गाव हुंदडायला मोकलं. गौरी गणपतीचे सणाला
ते बसायला घ्या ना. साडी
ते काय साडी
इकडे बघू शकता मोदक बनवतायत. हे हाताने बनवतात. ही खेळणी आहेत, खेळणी आहेत, ही खेळणी आहेत, खेळणी आहेत, खेळणी आहेत.
केलीच ते हातानेच बनव.
हे हाताने बनवतायत.
खेळली.
हा हाताने बनव. ए ते लप खेळणं लप, पोरांचं खेळणं लप, हाताने लप. हा हाताने बनवतात ते.
पातळ झालं वाटतं, घट्ट करायला.
हाताने कसं वाळता येतात ना. हे खेळणी आहे ना. मम्मी पण नाही तर मम्मी तर काय करते? नाही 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 नाही, मम्मी हाताने बनवते.
एक बनवतो फक्त.
<laughs>
पोगा लढतो पोगा.
चार्जिंगचा बघ तिथं लावायला पाहिजे ह्या रूम मध्ये, तिकडे वरच्या बाजूला आहे तो.
याचं जाड येतच नाही कडा.
काळा पडला नाही.
मोदकला अरे पातळ झाला. काय काय घेऊ, बारीक झाला.
बटन चालू
मोदक लाडू सांगतील.
तर अशा चिमटे काढा.
12 तो बज गए.
पप्पा आता नैवेद्य दाखवतायत. निवेद निवेद. पाऊस काय थांबत नाही आहे या वर्षी.
तरी बरा गेला.
एक मोदक खा मम्मी.
ते थांब झाला आता झालं.
भात कुठे आहे?
जिकडे तिकडे चौकडे हायवेवर गड्डे गणराया मी कसे, जिकडे तिकडे चौकडे हायवेवर गड्डे.
सेम पडदा इथे खाली सोडायला पाहिजे ना.
गाडी आले डुले कोकण रेल्वेचे ना ती गावाला जाताना गाडी आले डुले रेल्वेचे ना तिकीट मिळे, जिकडे तिकडे चौकडे गावाला जाताना गाडी आले डुले कोकण रेल्वेचे ना तिकीट मिळे.
डोळ्यावरून, डोळ्यावरून.
काय रे, कोणाला?
पप्पानू नैवेद्य दाखवून झाला काय?
झालं झालं.
मोदक खायला रेडी.
हा, कुठला घेतला मी? उद्या घेतलाच ना, आपलाच आहे ना?
हम्म.
<laughs>
घेतला घेतला की काय त्या ताटातलं नाही.
तो पीठवाला नाही ना,
हे पीठवाले जाऊ गोडच आहे.
शेंडेवाला आहे तो म्हणून.
मम्मी खाऊ,
खा तर खा, झालं.
मम्मी खाऊ.
खावल्यासारखं खायला लागलं.
काय म्हणतेस मम्मी?
पहिला अगोदर निवेद दाखवायच्या आधी खायचा तू.
ह्याला सांग जरा, मी नैवेद्य खायचा म्हणते, मला नाही खायचा, हात नको लावू असं बोलते.
बनवता बनवता
गणपती येतं का अंगात तुझ्या?
माझ्या अंगात गणपती आले.
मस्करी करते पागल.
लय गोड झालं ते ना.
हा बोलल्यावर.
किती सुंदर पाऊस आलाय, किती सुंदर. हो हो हो, किती सुंदर. ओ हो हो, किती सुंदर पाऊस. पावसाचा आनंद घेतात दोघी जणी.
मग
गणपती बाबा बसलेले आहेत. काय हा मेला पाऊस हाय, आ गणपती आले नाही की नुसता धोधो धोधो पडायला लागतो. अरे बाहेर पडूच देत नाही लोकांना. अरे मुंबईवरनं लोका जो बॉस बीसला शिव्या घालून बिलून आता आले तर गावाला एवढं फिरायला, गणपती बाप्पा आले तर फिरायला आलेत, मजा करायला आलेत. आज पावसाचं वेगळंच काय मी आला पाचाडा साला असा जो भिरटी पाडला राग येतो या पावसाचा. आला काय बरोबर ना नुसता हा. हा पोर माझ्याकडनं डेडिकेशन घेणार आहे. मी मग हा आहे ना नंतर बोलणार, मी ह्याच्याकडनं व्लॉगिंग शिकलो, मी ह्याच्यामुळं पुढं आलो. हा कॅमेरा घ्यायचा आणि बोलायचा ते मी बघितलं, मग मी त्याच्याकडनं शिकलो. मग मी नंतर म्हातारपणी ऐकेन आणि मी मला गहीवरून येईल, मग मी मग रडत बसेन, म्हणजे रडेन, मला आनंद अश्रू येतील, होय ना. म्हणजे माझ्यामुळे कोणतरी पुढे गेला असं मी म्हातारपणी म्हणेन काठी टेकत टेकत, होय ना. एवढं संभाषण देऊन नुसतं हा.